साहेबांच्या सभेला आले होते. सत्यशील साहेबांच्या याला मोठ्या प्रमाणात गर्दी होती, काय सांगाल?
आज विजयच झालेला आहे आमचा, आज निवडूनच आले दादा.
आज आप सब यहाँ सभा को आए थे पवार साहब के, क्या वातावरण है, क्या बोलेंगे?
वातावरण तो आप देख रहे हैं, यानी रिकॉर्ड ब्रेक, ये 10,000 लोग यहाँ पर मेरे ख्याल से सभा को आए थे. जो मैनेजमेंट के साथ मैं भी था, मैंने देखा कि भाई शुरू के अंदर 7,000 कुर्सी लगी थी, बाद में और 3,000 कुर्सी लेके आ गए, यानी ऐसे 10,000 तकरीबन कुर्सी थी. रिकॉर्ड ब्रेक सभा हुई और इससे आपको नज़र आ रहा होगा कि कौन कैंडिडेट चुन के आने वाला है. सत्यशील दादा रिकॉर्ड ब्रेक वोट से. सभा के अंदर भी मुस्लिम समाज ज़्यादा से ज़्यादा तादाद में यहाँ बहुत नज़र आ रहा था. इसके लिए मुस्लिम समाज का भी ज़्यादा सपोर्ट जो है सत्यशील दादा को है और सत्यशील दादा चुन के आ रहे हैं.
लेकिन हमने उस दिन भी देखा.
साथ क्यों है?
हम सेकुलर पक्ष है, शरद पवार की वजह से सेकुलर पक्ष की तरफ मुस्लिम समाज हमेशा रहता और अभी भी रहेगा. उसकी वजह
आप में से बहुत सारे लोग भी अतुल बेन के साथ भी है, उनके बारे में क्या कहेंगे?
अतुल बेन के साहब ने भी बहुत काम किए है, तो उसकी वजह से कुछ लोग उनके साथ हैं. जो मुस्लिम समाज सेकुलर शरद पवार साहब को मानने वाला समाज है और वो शरद पवार के साथ ही रहेगा, यानी सत्यशील दादा को वोट देंगे.
इन सत्यशील दादा 100% जीत के आएंगे, ऐसा आपका आत्मविश्वास?
परसेंट जीत के आएंगे, रिकॉर्ड ब्रेक वोट से आएंगे चुन के.
मावशी, आज तुम्ही सभेला आला होता, काय सांगाल?
खूप छान सभा झाली, आम्हाला खूप आनंद वाटला एवढी सभा पाहिली.
काय वाटतंय, निवडणुकीत अनेक जण उभे आहेत, सत्यशील दादाही उभे आहेत, काय सांगाल?
आमची तुतारीच येणार आहे.
का तुतारी येणार?
येणार आहे, आम्हाला माहिती आहे, आमचा माणूस चांगला आहे.
काय म्हणजे तुतारी येणे
का आपल्या माणसाला निवडून द्यायचंय?
माणूस चांगला असल्यामुळे.
काय केले असं की त्यांना निवडून द्यायला पाहिजे?
भरपूर काम केले, आज एवढा कारखाना जोरात चालवलाय शेतकऱ्यांसाठी भरपूर.
कारखाना चालवलं म्हणजे तालुका चालवता येईल का?
हा, येणार.
नक्की?
हो, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
तुम्हाला बोल.
100%, 100% तुतारी येणार.
शरद पवार साहेबांच्या सभेचा इफेक्ट.
हो, लय वेळा. आम्ही त्याच्यावरचे.
शरद पवार साहेब म्हटले की आता तुम्हाला सध्या तरी युती सरकार 1500 रुपये देते, बरोबर ना? महिलांना ते 3000 रुपये देणार, याच्यावर विश्वास आहे? तो देतील तुम्हाला 3000 रुपये? नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावातून आलात आपण? काय वाटतं तुम्हाला, आता एवढी मोठी गर्दी होती पवार साहेबांच्या याला, सत्यशील शेरकर त्यांचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, काय वाटतं तुम्हाला, ते निवडून येतील किंवा कसं काय?
नक्कीच,
टक्के निवडून येणार.
कशामुळं का का म्हणजे का ही खात्री का वाटते तुम्हाला ते निवडून येतील म्हणून?
त्यांनी खूप केलेलं आहे, जनतेसाठी खूप केलेलं आहे आणि नक्कीच ते निवडून येणार. शरद पवारांचा त्यांच्या आशीर्वाद आहे त्यांना, त्याच्यामुळे ते नक्कीच निवडून येणार.
पण शरद पवारांचा त्यांच्या डोक्यावर आशीर्वाद आहे म्हणून ते निवडून येणार असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही नाही, जनतेची खूप कामं केलेली आहे.
कारखान्याच्या मार्फत त्यांनी आमच्यासाठी फार काही केलं.
फार काही केलेलं आहे.
आता पवार साहेबांनी इथे जाहीर केलं सभेत की महायुती सरकार तुम्हाला 1500 रुपये महिलांना देते, आम्ही 3000 रुपये देऊ, याच्यावर विश्वास आहे तुमचा? देतील, मिळतील तुम्हाला 3000?
आहे, नक्कीच विश्वास आहे.
विश्वास आहे, पण आम्हाला आहे ना, हमी भाव दिला तर तो चांगला होईल.
नाही, मग आता हे जे 1500 रुपये जर युती सरकार देत आहे, मग तुमचं मत तर युती सरकारला गेलं पाहिजे, म्हणजे आपल्या अतुल बेनकेंना तुम्ही मतदान केलं पाहिजे.
नाही जाऊ शकत.
मग का बरं 1500 रुपयाची तुम्हाला मदत केली, मग का त्यांना मतदान नाही करणार?
1500नी काय होतंय?
मग तुम्हाला 3000 रुपये हवेत, मग
नाही, तसं काही नाही, पण आम्हाला माणूस हवाय, काम करणारा माणूस हवाय, आमच्यासाठी काम करणारा माणूस हवाय.
काम करणारा माणूस पाहिजे. मग तुमचं काय ठरलंय?
तुतारीलाच मतदान, तुतारीला.
20 तारखेला मतदान कुणाला करणार?
सत्यशील दादा शेरकर. रामकृष्ण हरी.
काय वाटतंय?
मोठी एक नंबर झाली.
है ना?
काय वाटतं म्हणजे तुम्ही जुन्या विचाराचे आज, म्हणजे पवार साहेबांच्या वयासारखेच आहेत जवळजवळ. काय नेमकं पवार साहेबांचं काय भावलं तुम्हाला?
पवार साहेबांचा आम्ही पहिल्यापासूनच आम्हाला आशीर्वाद आहे. आम्ही त्यांच्या सानिध्यात आहे पहिल्यापासून, काँग्रेसपासून राष्ट्रवादीपासून आतापर्यंत तेच आहे.
पवार साहेबांचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील असं वाटतं तुम्हाला?
सुटणार सुटणार.
मग आता महायुती सरकारने तुम्हाला वीज बिलं माफ केली, महिलांना 1500 रुपये चालू केले, मग त्यांचं काम नाही असं वाटतं का तुम्हाला?
आम्ही त्यांचे आज पवार साहेबाच्या यांनीच झालतं ते त्यांनी का.
हो, माफ केलं, पण अजून त्यांनी हे कुठे दिले, बिलं कुठे दिले?
काय
कसली
वीज माफीची बिलं नाही दिली
झालेली जे बिलं आहेत ना, ते बिल द्यायला पाहिजे ना नवीन.
म्हणजे बिलांवर अजूनही रक्कम लागून येते असं म्हणायचं का तुम्हाला?
बिलच दिले नाही अजून. जे बिल माफ,
म्हणजे बिल आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही झिरो बिल झाले की नाही असं म्हणायचं का?
हा, झिरो बिल झिरो द्यायला पाहिजेत ना. झिरो झिरो बिलच अजून दिलेली नाही.
हां, पण ती बिलं होतील, झिरो होतील असं वाटतं का तुम्हाला?
म्हणजे
काय सांगता येत ना, आतापर्यंत जर दिले नाही, जर इलेक्शन लागले आता,
आत्ताचं शासन धुळपेक.
हां, पण पवार साहेब सत्तेत आल्यावर तुमची बिलं झिरो होतील का?
यानंतर काय करणार ते काय काय सांगणार, काय सांगता येत नाही, कारण पवार साहेबांनी अजून आश्वासन दिलेलं नाही ना. तसं दिलं असेल तर मग नक्की
आता दिलं ना आश्वासन, आता त्यांनी त्यांच्या भाषणात म्हटले ना त्यांनी की शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, बिलं माफ करणार, परत 3000 रुपये महिलांना देणार.
देतील ना. हो, देतील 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 ना.
पण तुमचं काय ठरलंय, कोणाला मतदान करणार तुम्ही?
तुतारीला.
तुतारीला मतदान करणार.
काय वाटतंय, कोणाला मतदान?
चांगली सभा वाटली. तुतारी.
तुतारी. भाऊ, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, सत्यशील दादा आमदार तर होणारच आहे, त्याच्यात असं वेगळं काय अजून नवीन काय?
या गर्दीवरून काय वाटतं, काय आत्मविश्वास वाटतो?
गर्दीवरून विजयाची सभा होती असं वाटतंय. पवार साहेब स्वतः आले, पवार साहेब जिथं गेले वातावरण चेंज होते, ते 1001% सर्वांना माहिती आहे.
आज बाबू पाटे आज इकडं प्रचारात सक्रिय झाले, किती फरक पडेल त्यांचा?
पण आता
की महाविकास आघाडीचा जो कोरम होता तो आज खऱ्या अर्थाने परिपूर्ण झाला असं म्हणावं लागेल.
बाबू पाटेंची साथ लाभली तर इंजिन डबल येईल, पॉवरनी पळेल का यांचं?
कुणाचा चालायचं?
मग शेरकर साहेब
शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे जो पवार साहेबांचा गट आहे, टिबल टिबल ताकदीने पळेल.
काय वाटतं, किती मताधिक्याने निवडून येतील?
50,000.
म्हणजे जेव्हा रानमाळ म्हणजे ओसाड रानामध्ये पवार सॉरी शेरकर, निवृत्ती शेठ शेरकर म्हणजे आपले शेठबाबा आहेत, त्यांनी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली आणि लोकांच्या शेतामध्ये साखर पिकवली. आणि आजही पाहिलं तुम्ही 1000 ते 1500 कामगार तिथं रोजगार करतायत, म्हणजे तरुणांना तिथं रोजगार उपलब्ध करून दिला. तेच सगळी वज्रमूठ बांधून विरोधकांना सगळ्यांना एकत्र ठेवून सोपान शेठ अण्णा शेरकर यांनी कारखान्याची धुरा अतिशय चांगल्या पद्धतीने चालवली. तोच वसा आणि वारसा सत्यशील दादांनी एकत्र घेऊन देशामध्ये कारखान्याला एक नंबरला नेलं. आता तुम्ही मागची जर काय उदाहरणं पाहिलं असेल तर आजही सभासदांना आज मार्केटमध्ये दुकानामध्ये गेलं तर 40-42 रुपयाला साखर मिळते, सभासदांना आज ती 15 रुपयाला भेटते. कोविडवरती जेव्हा सक्का भाऊ भावाला घरात घेत नव्हता तेव्हा 200 बेडचं कोविड सेंटर ओझर सारख्या ठिकाणी सत्यशील दादांनी चालू केलं. सॅनिटायझर मिळत नव्हतं तेव्हा सॅनिटायझरची उपलब्धी करून दिली. जेव्हा जुन्नर तालुक्यामध्ये पाण्याची कमतरता होती तेव्हा स्वतः सत्यशील दादा धरणाच्या भिंतीवरती आले आणि त्यांनी दरवाजे बंद केले, जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पाणी राहावं यासाठी प्रयत्न केला. म्हणजे तुम्ही इकडे आण्याचा भाग घ्या, तिकडे चारा दिला, अशी कितीतरी कामं आहेत. जे विरोधक बोलतात ना सत्यशील दादा, मी मला त्यांना हे उत्तर द्यायचं खरं तर. त्याच्यामुळे सत्यशील दादा हा कामाचा माणूस आहे आणि सगळ्या जनतेने विश्वास ठेवलाय आणि पवार साहेब अशी चुकीची कुणालाच उमेदवारी देणार नाही, हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे सत्यशील दादा शेरकर 1001% निवडून येणार आणि 50,000च्या फरकाने निवडून येतील.
परंतु विरोधक म्हणजे थोडक्यात तानाजी तांबेंनी त्या दिवशी आरोप केले सत्यशील दादांवर की कारखान्याच्या माध्यमातून करोड रुपयाचा घपला केला आहे, तो घोटाळा केला, याबाबत काय?
नाही, आता विरोधक आहेत ते बोलणारच, उद्या कुणी कोणावरती काय बोलणार. विरोधकांचं जास्त जर तसं जर काय असतं तर सत्यशील दादांचा कारखाना बिनविरोध झालाच नसता ना. विरोधक आहेत त्यांना बोलू द्यात, आमचं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. पण सत्यशील दादा शेरकर 100% आमदार होणार म्हणजे होणार.
उपस्थित होता, काय सांगाल शरद पवार सभेला मोठी गर्दी केली?
शरद पवार साहेब म्हणजे महाराष्ट्राचे दैवत आहे आणि जे जुन्नर तालुक्यात 5 धरणं उभारून जी काही हरित क्रांती झाली, त्याची जे हरित धरणं उभी राहिली आणि हरित क्रांतीचे जनक म्हटलं तर पवार साहेब म्हटलं तर वावगं ठरलं. पुणे आणि परिसरात त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळाल्या आणि खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा सर्व ग्रामीण भागाचा प्रपंच उभा राहिला आणि त्याचे जनक म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. आणि ज्यांचं वय आज 84 वर्ष आहे, पण तरुणांनाही लाजवणारा उत्साह आज त्यांनी सभेमध्ये ज्या काही 12 सभा हेलिकॉप्टरद्वारे केल्या, जालना, जळगाव, नाशिक, म्हणजे ही काही प्रेरणा आहे ती पवार साहेबांपासून मिळाली पाहिजे, तरुणांना मिळत आहे. आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर तरुणांना नुसतं निवडणूक प्रचार हा मुद्दा नाही, तर एक ऊर्जा घेऊन जाण्याचं शरद पवार साहेब एक माध्यम आहे आणि ती ऊर्जा घेऊन जाण्यासाठी आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
आणि सभेला उत्स्फूर्त गर्दी होती, काय वाटतं?
सभेला उत्स्फूर्तपणे गर्दी म्हणजे महाविकास आघाडीला सर्वसामान्य तरुणांचा, सर्व शेतकऱ्यांचा, सर्व जाती धर्मातील लोकांचा मिळणारा प्रतिसाद हे त्याचं गमक आहे.
तुम्ही सभेला आले, सभेला एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी दिसली, काय वाटतं तुम्हाला, सत्यशील शेरकर निवडून येतील का?
येणार येणार 100%.
का बरं सत्यशील शेरकर यांचं काय काम आहे?
कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी चांगलं काम केलं.
तुम्ही कुठले?
आम्ही
बर, काय वाटतं तुम्हाला?
तुतारी.
तुमच्या गावचा उमेदवार आहे, तुमच्या गावचा उमेदवार आहे, काय वाटतं तुम्हाला, निवडून येईल का नाही?
100%.
100%, 1001%. पण तुम्ही पाहिलं तर त्यांच्या विरोधात जो उमेदवार आहे, म्हणजे ते आमदार आहेत अतुल बेनके, यांनी तालुक्यात 33,000 कोटीची कामं आणली ते म्हणतायत. मग त्यांच्या समोर सतीश शेरकर टिकतील का?
हो, 100. नवा चेहरा आहे ते, त्यांच्या इथून पुढच्या माध्यमातून भरपूर कामं आणून जुन्नर तालुक्याचा पाहिजे असा विकास त्यांच्याकडून होईल.
म्हणजे 20 तारखेला तुमचं मत
तुतारीला. रामकृष्ण हरी वाजवा
हरी वाजवा तुतारी.
दादा, काय नाव आपलं?
आर्यन सुधीर देव.
आज आपण शरद पवारांच्या सभेला आला होता, काय सांगाल?
पवार साहेब म्हणजे की एक नवीन चेहरा आहे, नाही का? नवीन चेहरा आहे सत्यशील दादांचा आणि नवीन चेहरा पाहिजेलच, परिवर्तन पाहिजे.
का पाहिजे परिवर्तन?
परिवर्तन पाहिजे, कारण पहिल्यांदा काही एवढं काही खास काम केलं नाही आणि आमचा दादा म्हणजे एक आदरणीय नेतृत्व आहे.
पण बेनके साहेबांनी तर 33,000 कोटीची कामं आणली तालुक्यात.
नाही, त्यांचं नाही सांगता यायचं आपल्याला काय, पण दादा म्हणजे कसं घरातला माणूस प्रत्येकाचा.
कामं करतील का?
हो, 100%.
आता पवार साहेबांनी इथे सभेमध्ये बऱ्याच काही गोष्टी केल्या, त्याच्यामध्ये ते म्हटले की महिलांना ते 3000 रुपये देणार, बरोबर, परत आणि पठाराच्या वरचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवणार, ते सगळी कामं होतील असं वाटतं तुम्हाला?
होतील, आमचे दादा आले तर 100% होतील. आणि दादा येणारच.
दादाच्या माध्यमातून कामं होतील.
सत्यशील दादांच्या मार्फत.
20 तारखेला तुमचं मत कुणाला?
सत्यशील दादांना.
सगळे तरुण शरद पवार साहेबांच्या सभेला आला होता, काय?
दादा, शरद पवारांच्या साहेबाला तालुक्यातून असंख्य जनता उपस्थित होती. यापूर्वी तालुक्याने शरददादांनाही 5 वर्षाची संधी दिली, त्यानंतर अतुल शेटलाही 5 वर्षाची संधी दिली. यानंतर सर्व तरुण वर्ग सत्यशीलदारांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे आणि तरुणांच्या याच्यावर सत्यशीलदादा 100% निवडून येतील याची आम्हाला खात्री. तालुक्यातील सर्व जनतेने दादांना संपूर्ण पाठिंबा द्यावा अशी आमची तरुणांची इच्छा आहे. जुन्नर तालुक्यात नवनवीन उपक्रम येतील दादांच्या माध्यमातून आणि शेख बाबांनी तालुक्यातील 1000 तरुणांना तालुक्यातच नोकरी दिलेली, त्याचा सर्वांनी विचार करून सत्यशीलदारांना पाठिंबा द्यावा.
तुमच्या तरुणांच्या काय महत्वाच्या अशा प्रमुख मागण्या आहेत?
तालुक्याची विकास कामं, तरुणांना नोकरी मिळवून देणं, जे काही गावात विकास कामं अर्धवट राहिलेली आहेत मागच्या नेत्यांकडून ती पूर्ण करतील दादा, अशी आम्ही सगळं तरुणांना याच्यावर विश्वास आहे पूर्णपणे.
पण विरोधी जे उमेदवार आहेत ते म्हणतात की विजन नसलेला हा उमेदवार आहे.
दादा, या आधी कधी ते राजकारणात सक्रियच नव्हते. ज्यावेळेस त्यांना जुन्नर तालुका संधी देईल त्यावेळेस त्यांचे विजन तालुक्यापुढे येतील आणि त्यांचे विजन 100% बरोबर असतील याची आम्हाला खात्री.
तुम्ही काय ठरवलं, तरुणांनी 20 तारखेला मतदान कुणाला करायचं?
20 तारखेला आम्ही सत्यशीलदादा शेरकर यांना मतदान करणार.
सत्यशील दादा काम करणार म्हणून मतदान करायचं की शरद पवार साहेबांच्या सोबत?
नाही, सत्यशीलदादा प्रामाणिकपणे काम करतील म्हणून सत्यशीलदादांना मतदान करणार आहे.